नमस्कार. इंदू खूपच घाबरलेली असते. कीर्तन आटोपल्यानंतर इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज, काही करा पण त्या पोपटरावला मात्र आपल्याला शोधायलाच पाहिजे. जोपर्यंत ते पोपटराव आपल्याला सापडत नाहीत ना, तोपर्यंत आपलं काही खरं नाही. कारण काहीही झालं तरी ते पोपटराव सापडलेच पाहिजे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं तू एवढी का घाबरतेस? अगं आम्ही आहोत ना सगळेजण तुझ्यासोबत. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगायचं तर व्यंकू महाराज मला खूपच भीती वाटते. का कुणास ठाऊक एवढी भीती वाटते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मला खरंच खूपच मोठा धक्का बसलाय. पोपटराव गायब झाले, पण त्या पोपटरावांना तर माहिती आहे ना हे सर्व त्यांचं प्रकरण उघडकीस जर का कोणी आणलं असेल तर ते मी. आणि म्हणूनच कदाचित मला असं वाटतंय की ते मला मारण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुझ्या मनातली भीती मला समजते, पण तू काळजी करू नकोस, तुला पोपटराव काहीच करणार नाही. जर का तसा त्यांनी प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांचं काय करायचं ते आपण बघूच. तुला घाबरायची गरज नाही आणि आजपासून तू देवळात झोपायचं नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, का का व्यंकू महाराज, मी देवळात का झोपायचं नाही? अहो विठुराया माझा पाठीराखा आहे, तो जर का माझ्या सोबत असेल तर मला कसली भीती. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो विठुराया आपला पाठीराखा आहे, पण आपलं एवढं घर असताना आपण घरातच झोपलेलं बरं ना. उगाचच रात्री जर का पोपटरावनी काही केलं तर खूपच मोठा गोंधळ व्हायचा. तेव्हा इंदू बोलते, हीच तर संधी आहे, तो पोपटराव मला मारायला नक्की येणार, कारण त्याला माहिती आहे हे सर्व प्रकरण मीच उघडकीस आणलंय. त्यामुळे मी देवळात झोपते, पण देवळात तुम्ही सुद्धा झोपा आणि आपल्या गावकऱ्यांना सुद्धा आपण ही खबर देऊन ठेवूया. पोपटराव कोणत्याही क्षणाला इथे येऊ शकतो आणि तो मला मारण्याचा प्रयत्न करू शकतो. तेव्हा सगळ्या गावकऱ्यांनी मिळून त्या पोपटरावला पकडायचं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बरोबर आहे, तुझं म्हणणं अगदी मला पटलं. खरं सांगायचं तर तू बोलतेस तेच बरोबर आहे, आपण तसंच करूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणत असतात, मोठ्या बाई खरंच आज तुम्ही जे काही वागला ते कौतुकास्पद होतं. खरं सांगायचं तर मोठ्या बाई तुम्ही एवढी सगळी नाटकं करू शकता मला खरंच वाटत नाही, पण आज मात्र मला कळून चुकलं की तुम्ही काहीही करू. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगायचं तर मी मुद्दा म्हणूनच तुम्हाला कुणाला सांगितलं नाही, कारण मला सगळ्यांना तुम्हाला गाफील ठेवायचं होतं आणि तुम्हाला अचानकपणे सरप्राईज द्यायचं होतं आणि ते सरप्राईज मी तुम्हाला दिलं, यातच मला आनंद आहे.
खरं सांगायचं तर त्या भूताच्या तावडीतून आपला गाव कायमचा सुटला याचाच मला आनंद आहे. त्याच वेळेला शकुंतलाबाई मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या बाई खरंच मला आज खूप आनंद होतोय. तुम्ही या पद्धतीने विचार केलात, तुम्ही आपल्या गावाबद्दल असा विचार करताय हे बघून ऐकून मला खूप आनंद झालाय. त्याच वेळेला नारायणीताई मोठ्या बाईंना बोलते, आई मला खूपच बरं वाटतंय, मला आज तुझा अभिमान वाटतोय, एवढा अभिमान वाटतोय की काही गोष्टी मी तुझ्याशी व्यक्त होऊ शकत नाही, पण माझी आई असं सुद्धा वागू शकते याची मला एक खात्री पटली. आई तू आज इंदूसोबत मिळून जे काही केलंस, त्या भूताला पकडून देण्यात यश आलं, ते सर्व तुझ्यामुळे. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, हो हे सर्व जरी शक्य झालं असलं तरी सुद्धा एक गोष्ट तुला का कळत नाहीये नारायणी, तो पोपटराव अजून सुद्धा पोलिसांना सापडलेला नाही, त्यामुळे तो पोपटराव अजून सुद्धा चवताळलेला असणार आणि तो आता आपल्या सगळ्यांवरती दुःख घरून असणार आणि लवकरात लवकर त्याला पकडायलाच पाहिजे. त्याच वेळेला तिथे व्यंकू महाराज येतात आणि व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, बरोबर बोलताय तुम्ही वहिनी, काही चुकीचं बोलत नाही आहात, तुम्ही अगदी जे बोलताय ना तसंच होणार. त्याच वेळेला मोठ्या बाई बोलतात, हे बघा भाऊजी तुम्ही मला घाबरवू नका, मला सुद्धा त्या पोपटरावचीच भीती वाटतेय, तो काहीही करू शकतो, तो जर का त्या पत्रकाराला मारू शकतो तर त्याला आपल्याला मारणं किती सोपं आहे याचा विचार करा. तेव्हा मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्या माणसाला काय करायचंय ते करू देत, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, आपण लवकरात लवकर त्याला पकडूया. त्याच वेळेला अंताजी बोलतात, अरे व्यंकट कसं पकडायचं, अरे तो पोपट्या किती नालायक आहे तुला तर माहिती आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, असू देत नालायक, काही फरक पडत नाही असला नालायक तरी, पण त्याची लायकी मात्र मला त्याला दाखवायची आहे. आजपर्यंत त्यांनी खूप काही केलंय, पण आता मात्र त्याला मला सगळ्यांसमोर फरफटत आणायचं आहे. गावातल्या लोकांना एवढा त्रास का दिला याचा जाब विचारायचा आहे. अरे हीच जर का लोक अशी वागायला लागली तर गावकरी कोणाकडे बघतील, कोणाकडे आपल्या व्यथा सांगतील, आपली संकट सांगतील. याच लोकांना तर गावकऱ्यांवरती संकट आणायची आहेत का, तर आपली दहशत निर्माण व्हावी म्हणून, गावात एक दहशत पाहिजे म्हणून. त्याच वेळेला अंताजी बोलतात, व्यंकट मला तुझं सगळं म्हणणं पटतंय, पण करायचं काय? त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, माझा एक प्लॅन आहे, त्या प्लॅनमध्ये आपण दिग्रजकर फॅमिली तर सामील आहोतच, पण आपलं सगळं गाव सुद्धा इन्क्लूड असणार. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का अंताजींना बसतो. अंताजी बोलतात, म्हणजे व्यंकट तुझं काहीतरी ठरलंय, तुझं काय ठरलंय ते तू मला सांग, तू जर का मला ते सांगितलंस तर मला बरं वाटेल, मला खूपच आनंद होईल.
कदाचित सर्व काही नीट होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो, मला सुद्धा तसंच वाटतंय, मी तुला सांगतो. आणि सांकेतिक भाषेमध्ये सर्व प्लॅन अंताजींना, मोठ्या बाईंना व्यंकू महाराज सांगत असतात. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, वा वा भाऊजी वा, काय प्लॅन रचलात, एक नंबर. अहो तुमचा हा प्लॅन मला सर्वस्वा पटलाय, तुम्ही काळजीच करू नका, आता हा प्लॅन आपण तोडीस तोड आणायचाच. इकडे रात्री इंदू झोपलेली असते, इकडे पोपटराव चांगलाच पिसाळलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो म्हणतो, एवढूशी लहान मुलगी, एवढूशी लहान मुलगी आमचा प्लॅन पिसकटवून लावते, अरे मग आमचं राहिलं काय? त्याच वेळेला त्याचा पीए बोलतो, साहेब साहेब शांत व्हा, एवढे हायपर होऊ नका साहेब, तुम्ही शांत व्हा. त्याच वेळेला पोपटराव म्हणतात, कसा शांत होऊ मी, कसा शांत होऊ, मी नाही शांत होऊ शकत. अरे त्या लहान मुलीमुळे माझी वाट लागली, माझा सगळा प्लॅन पिसकटला, गावात दहशत निर्माण करायला गेलो होतो पण गावकऱ्यांसमोर तोंड घशी पडलो. अरे आजपर्यंत हा पोपटराव स्वतःची मान ताट करून गावातून फिरत होता, पण आज मात्र त्या पोपटरावला गावातून फिरताना लाज वाटते. अरे पोलीस लागले त्याच्या पाठी, काही झालं ना पोलिसांच्या ताब्यात जायच्या आधी मला त्या मुलीचा जीव घ्यायचा आहे. तेव्हा मात्र तो पीए बोलतो, साहेब असं काहीतरी करू नका हो, शांत राहा तुम्ही, असं जर का काही केलं ना तर खूप मोठं संकट येऊ शकतं हो साहेब. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, येऊ देत, संकट आला तरी चालेल, पण त्या मुलीला संपवल्याशिवाय आम्ही शांत बसू शकत नाही. कारण या पोपटरावाला एवढीशी चिमुरडी, एवढीशी चिमुरडी भारी पडू शकते. नाही नाही, माझा विश्वासच बसू शकत नाही. काही झालं तरी त्या पोपटरावला इंदूला मारण्याचं ठरवलेलंच असतं. इकडे रात्री इंदू झोपलेली असती, सगळे गावकरी मंदिराला बरोबर वेढा घालून असतात, सगळे गावकरी कुजबुजत असतात, आता तो पोपटराव येणार, एकदा आला ना की त्याला हाणायची ना अशी अशी हाणायची की परत कधीच तो आपल्या गावाकडं नजर वर करून बघणार नाही, प्रत्येक वेळेला तो मान खाली घालून गेला पाहिजे. तेव्हा मात्र आप्पा बोलतात, तुमचं सगळं म्हणणं मला पटतंय, सगळं म्हणणं मला समजतंय, आता जे होईल ते होईल, पण त्या पोपटरावला धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचाच. इकडे इंदू झोपलेली असते, व्यंकू महाराज आणि अंताजी देवळात आतमध्ये असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज अंताजींना बोलत असतात, दादा तो नक्की येणार, आपण तर इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलेलंच आहे, एकदा फक्त तो पोपटराव येऊ दे, नाही ना त्याला कुत्र्यासारखं आणलं तर नावाचा व्यंकट नाही. मला खरंच मान्य आहे, मी विठुरायाच्या गाभाऱ्यात बसून असं बोलतोय, पण काय करणार, एखादा माणूस जर का एवढ्या खालच्या दराला जात असेल तर मला सुद्धा तोडीस तोड उतरून त्याला उत्तर द्यावं लागणार. आज तो या लहान मुलीचा जीव घ्यायला इथे येणारच. आणि तेवढ्यात पोपटराव तिथे येतो.
पोपटराव आल्यानंतर झोपलेले इंदूच्या डोक्यावरून हात फिरवतो. तेव्हा इंदू घाबरते. त्याच वेळेला पोपटराव इंदूला बोलतो, घाबरलीस मला? घाबरलीस? अगं एवढ्या जंगलात फिरणाऱ्या तू भूताला नाही घाबरलीस, मांजा मांजा गुंडाला नाही घाबरलीस, तर तू मला घाबरतेस? नाही नाही, बरोबर आहे, घाबरलाच पाहिजे, असंच राहायचं मान खाली ठेवून. तुझ्यामुळे माझा सगळा प्लॅन फिसकटला, तुझ्यामुळे मी सगळ्या गावकऱ्यांसमोर तोंड कशी पडलो. आणि तुला काय वाटलं ग, तू इथे चांगली छान अशी झोप घेत राहशील? हे जमणार नाही. मी जोपर्यंत तुला तुला इथून कायमचं ढगात पाठवत नाही ना तोपर्यंत मी पोलिसांच्या ताब्यात सापडणार नाही. तेव्हा इंदू बोलते, पोपटराव मला माफ करा हो, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, प्लीज मला माफ करा. त्यावेळेला पोपटराव म्हणतात, माफ? आणि तुला सॉरी, पण मी तुला माफ करणार नाही, कारण मुळात तुझी लायकीच नाही. अगं मुळात तू एवढीशी लहानशी चिमुरडी माझा एवढा प्लॅन फिसकटवतेस आणि तू म्हणतेस मी माफ करायचं. सॉरी, पण मी माफ नाही करणार. मला तुझ्या बाबतीत काही बोलायचं नाही. आजपर्यंत तू प्रत्येक प्लॅनवरती माझ्या पाणी फिरवलंस, पण आज मात्र मी तुला धडा शिकवणारच. काही झालं तरी तुझी लायकी तुला दाखवणारच. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का इंदूला बसलेला असतो. तिला काय करावं ते सुचत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच पोपटराव इंदूचा गळा आवळायला जातो. त्याच वेळेला सगळे गावकरी आतमध्ये येतात आणि पोपटरावला हान हान हाणतात. त्यामुळे पोपटराव चांगलाच घाबरतो. त्याच वेळेला व्यंकू महाराज अंताजी सुद्धा आतमध्ये येतात. व्यंकू महाराज म्हणतात, पोपटराव अहो खरोखर लाज आणली तो तुम्ही. अहो आम्ही तुम्हाला निवडून देतो का तर गावचा विकास व्हावा म्हणून, पण तुम्ही तर गावच्या लोकांना घाबरवण्याच्याच ह्याच्यावरती आलात. का असं करता तुम्ही पोपटराव? अहो तुमच्यावरती विश्वास ठेवला होता आम्ही, पण तुम्ही मात्र दहशत निर्माण करायला निघालात. अहो कशाला पाहिजे अशी दहशत? सगळ्यांनी मिळून मिसळून राहणं, सगळ्यांचे दुःख समजून घेणं, एखाद्याला मदत करणं हे आपल्या तत्वात पाहिजे, हे आपल्या माणुसकीत पाहिजे. याला म्हणतात ना माणुसकी. एखाद्याला आपल्याबद्दल भीती वाटली पाहिजे, ही कसली माणुसकी? याला दहशत म्हणतात आणि ती दहशत निर्माण करणं या विठूच्या वाडीत तुम्हाला शक्य नाही. पोपटराव तुम्हाला काय करायचं होतं ते तुम्ही केलं, पण या एवढ्याशा चिमुरडीमुळे तुमचा प्लॅन फिसकटला आणि म्हणून तर तुम्ही तोंडघशी पडलात. तेव्हा पोपटराव म्हणतात, व्यंकू महाराज हे सर्व तुमच्यामुळे झालं. तुमच्यामुळे तुम्ही प्रत्येक वेळेला या गावकऱ्यांच्या मनात माझ्याबद्दल नाही नाही ते भरवत राहिलात म्हणून हे झालं. का असं केलं तुम्ही पोपटराव? मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, व्यंकू महाराज पोपटरावांना म्हणतात. तेव्हा पोपटराव म्हणतात, ए गप्पा बसा, चला बाजूला वा, वाट मोकळी करा, आम्हाला जाऊ देत.
तेव्हा अंताजी बोलतात, काय पोपट्या तू, अरे काय बोलतोयस तू, तू जाणारच आहेस रे इथून, पण एका झटक्यात तुझ्या घरात नाही हा, कारण तू आमच्या जाळ्यात सापडलायस, आमच्या, त्यामुळे तू आता कुठे जाणार, थेट जेलमध्ये. तेव्हा पोपटराव हसतो आणि बोलतो, अंताजी मला जेलमध्ये तू टाकणार, हिम्मत तुझी. अरे एवढं सगळे गावकरी तिथे होते तरी सुद्धा त्या गावकऱ्यांच्या तावडीतून मी सुटलो आणि तू मला जेलमध्ये टाकणार, शक्य नाही रे ते. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा या पोपट्याला तू जेलमध्ये नाही टाकू शकत. तेव्हा पोपटराव बोलतो, आता तू बघच मी काय करतो ते. तेव्हा अंताजी बोलतो, पाठी बघ, नंतर मग फुशारक्या मार. अरे या फुशारक्या ज्या मारतोयस ना ते तुझ्याजवळ ठेव, तुझ्या या फुशारक्यांना मी नाही घाबरत. तेव्हा लगेच पोपटराव पाठी बोलता बघतात तर पाठीकडे पोलीस असतात. इन्स्पेक्टर साहेब पोपट्याला म्हणतात, पोपटराव चला, you are under arrest. आणि ते पोपटरावच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा पोपटराव ओरडत ओरडत सांगत जातो, सोडणार नाही मी तुम्हाला, सगळ्यांना उद्ध्वस्त करणार, मी येणार आणि तुम्हाला सगळ्यांना उद्ध्वस्त करणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही, तुमची लायकी मी तुम्हाला दाखवून देणार. तुम्ही या पोपटरावला जेलमध्ये टाकताय का, आता तुम्ही बघा तुमची काय अवस्था करतो ती. आणि पोपटरावला तिथून घेऊन गेलेले असतात. त्याच वेळेला इंदू खूपच घाबरलेली असते. व्यंकू महाराज इंदू जवळ जातात आणि इंदूला जवळ घेतात. व्यंकू महाराज इंदूच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, इंदू बाळा घाबरायचं नाही, अगं तू खूप धीटाची आहेस, अगं तू खूप धीराची आहेस, म्हणून तर या पोपट्यासारख्या माणसाला तू आज अटक करून दिलीस. त्याच वेळेला शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू आजपासून तू घरात झोपायचंस, इथे झोपायचं नाहीस. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुझी शकुंतला काकू जे बोलते ते खरं आहे, तू इथे झोपायचं नाहीस, तू आज झोपायचंस. तेव्हा मात्र इंदू बोलते, तुम्ही म्हणाल तसं, मी तुमच्या शब्दाबाहेर थोडीच आहे, मला तुमचा शब्द मान्य आहे, तुम्ही म्हणाल तसं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूला बोलतात, चल इंदू. आणि ते इंदूला घेऊन आत जात असतात. तेव्हाच सुशीला त्या बोलतात, पण ही झोपणार कुठे? त्याच वेळेला आत्तोबा म्हणतात, सुशीला आता जर का एक जरी शब्द तोंडातून काढलास ना तरी थोबाड फोडेल. अगं एवढा मोठा आपला वाडा आहे, तिथे कुठेही झोपू शकते ती, पण तिला विठूच्या मंदिरात झोपावंसं का तुम्ही पाठवता? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, इंदू तू आजपासून हॉलमध्ये झोपत जा. मोठ्या बाईंचं हे बोलणं ऐकून इंदूला खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला अंताजी व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट अरे खरंच मानलं पाहिजे या पोरीला, या पोरीने जे केलंय ना ते कोणी करू शकलं नसतं, मला खरंच हिचा अभिमान आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोपटरावच्या ताब्यातून विठूची वाडी कायमची सुटलेली आहे का, की परत एकदा कोणता नाही कोणता तरी हल्ला पोपटराव करणारच? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.